शिरपूर शहरात चोरट्यांनी अक्षरशः पोलिसांना उघड आव्हान दिल्याचा प्रकार समोर आला असून एकाच रात्रीत दोन हायवा चोरीस गेल्याची धक्कादायक घटना 11 फेब्रुवारी रोजी सकाळी उघडकीस आली. या घटनेमुळे वाहनधारकांमध्ये प्रचंड खळबळ उडाली असून शहरातील कायदा व सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. यापूर्वी 18 जानेवारी रोजी शिरपूर फाट्यावरील भारत सर्व्हिस सेंटर समोर उभा असलेला MH 18 BZ 2706 क्रमांकाचा टाटा कंपनीचा हायवा अज्ञात चोरट्यांनी लंपास केला होता. त्या घटनेला महिनाही पूर्ण झालेला नसताना पुन्हा शिरपूर शहादा रस्त्यावरील रेल सर्व्हिस सेंटर येथून MH 18 BZ 5114 क्रमांकाचा व करवंद नाका येथील HP petrol पंपासमोर उभा केलेला MH 18 BH 1718 क्रमांकाचा असे जवळपास 1 कोटी रुपये किमतीचे दोन हायवा अज्ञात चोरट्यांनी लंपास केले. एकाच रात्रीत दोन अवजड हायवा चोरीस गेल्याने चोरट्यांचा आत्मविश्वास किती वाढला आहे याची प्रचिती येते. शहरात आधीच घरफोडी, दुचाकी व चारचाकी वाहन चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असताना आता 14 किंवा 16 चाकी अवजड वाहनेही चोरट्यांच्या निशाणावर आल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शहरातील मुख्य रस्ते, चौक आणि बाहेरील मार्गावरील CCTV यंत्रणा कार्यरत असताना व रात्री गस्त प्रभावी असताना देखील चोरीच्या अशा घटना घडत असल्याने नागरिकांकडून आश्चर्य व संताप व्यक्त केला जात आहे. एकीकडे सर्वसामान्य नागरिक आपल्या मालमत्तेच्या सुरक्षिततेबाबत येत असताना दुसरीकडे चोरट्यांचा वाढता बिनधास्तपणा पोलिसांसाठी मोठे आव्हान ठरत आहे. या घटनांचा तातडीने छडा लावून आरोपींना जेरबंद करण्याची मागणी वाहनधारक व नागरिकांकडून जोर धरत आहे.